नमस्कार, मी कनिष्का आणि तुमचं स्वागत आहे PCMC news दीपोत्सव 2025मध्ये, मावळ ऑनलाईन दीपोत्सव 2025मध्ये. तर आजच्या या खास सोहळ्यात आपण साजरा करतोय PCMC news आणि मावळ ऑनलाईन दिवाळी अंकाचे प्रकाशन तसेच बाप्पा माझा घरोघरी स्पर्धेच्या विजेत्यांचा गौरवक्षण. चला तर भेटूया या विजेत्यांना ज्यांनी आपल्या बाप्पाची सजावट कल्पकतेने आणि भक्तिभावाने उजळवली आहे. तुमचं नाव काय आहे?
संध्या मुगरुमखाने.
तुम्हाला खूप खूप अभिनंदन बक्षीस मिळाल्याबद्दल. तर तुम्ही काय सांगाल, कुठल्या थीमवर आधारित होतं तुमचं डेकोरेशन?
आम्ही जे डेकोरेशन केलं होतं ते प्राचीन काळ मंदिरचं होतं. प्राचीन काळ थीम ठेवली होती आम्ही, जी मंदिराची जुनी असते ना थीम, त्या प्रकारची थीम ठेवली होती.
कुठून म्हणजे असा ते ही थीम का स्पेसिफिकली तुम्ही निवडली होती?
असं स्पेसिफिकली तेच करायचं असं आमचं काही ठरलेलं नव्हतं. जस्ट इन्स्टावरती व्हिडिओज वगैरे बघितले, त्यानंतर ना डोक्यात आयडियाला 2-3 व्हिडिओज पाहिल्यानंतर ना मग एक असं डेकोरेशन करायचं आमचं ठरलं.
ओ, म्हणजे इन्स्पिरेशन रील्स होतं, इंस्टाग्राम रील्स.
येस, हां.
ओके. आणि मग दिवाळीचे तुम्ही काय शुभेच्छा द्याल PCMC news आणि मावळ ऑनलाईनच्या प्रेक्षकांना?
हॅपी दिवाळी सगळ्यांना. सगळ्यांना दिवाळी आनंदाची जावो.
नमस्कार ताई, पहिलं तर तुमचं खूप खूप अभिनंदन, तुम्हाला बक्षीस मिळालेलं आहे.
नमस्कार.
तर तुम्ही काय सांगाल, म्हणजे या वर्षीच्या बाप्पाची जी सजावट होती त्या मग म्हणजे ते थीम काय होतं तुमचं?
थीम म्हणजे कसं होतं, यावर्षी ना असं श्रावणाच्या आधी पाऊस पडला होता, नंतर सगळं छान असं म्हणजे बहरलेला निसर्ग होता, खूप सुंदर.
हो.
आणि असंच आमची एक कास पठाराला ट्रिप पण झाली होती बाय चान्स.
अरे वा, So sweet.
तर त्या सगळ्यांच्या फुलांचे रंग ते सगळं पाहिलं आणि मग आम्हाला वाटलं आपणही श्रावणातला निसर्ग असं करूयात. आणि मग आम्ही कागदाची वेगवेगळ्या रंगाची छान अशी सुंदर फुलं केली आणि ती आम्ही गणपतीच्या डेकोरेशनमध्ये तेच वापरलं. आणि
म्हणजे असं हे एक्सपेक्टेड होतं तुम्हाला की असं एखाद्या ट्रिपला जायचं आणि तिथून आपल्याला असं म्हणजे
नाही नाही, काही काही एक्सपेक्ट काहीच नव्हतं. असंच म्हणजे फुलं पाहिली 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 आणि एकदम असा विचार आला की अरे, दरवेळेस आपण काही ना काहीतरी विचार करून करत बसतो, हे किती सुंदर आहे. आणि ते रंग वगैरे सगळं पाहून आमच्या मनात एकदम असा विचार आला की आपण हेच करूयात.
अच्छा. आणि डेकोरेशन करायचं झालं की मग ते खूप मोठी प्रोसेस असते ती, म्हणजे आपल्याला अगदी सगळं सुरुवातीपासून करावं लागतं. तर तुम्हाला असं कुठला म्हणजे पार्ट होता का की तिथे थोडंसं डिफिकल्ट वाटलं की अरे हे चिटकतच नाहीये, इथे ग्लूच हे होते, ते म्हणजे पेंटच लागत नाहीये?
ते तर तसं कसं होतं, आम्ही पाठीमागे म्हणजे फुलं जी लावायची होती त्याच्यासाठी आम्ही सिलेक्ट केलं की व्हाईट वापरूयात, म्हणजे बेस बॅकड्रॉप व्हाईट वापरूयात.
येस. हं, हं, हं.
तर तो आम्ही व्हाईट असं थोडंसं चमकी, ते टिपिकल एक ओढणी असते ती घेतली होती.
हं. हं. हं, हं, हं.
आणि ती जेव्हा लावायला गेलो ती ओढणी बसली, पण नंतर तिच्यावर फुलं लावताना ती इतकी हलकी ओढणी होती की ती एकदा इकडे घसरायची, एकदा तिकडे घसरायची आणि त्याचं हे बॅलन्स नीट होत नव्हतं.
हं. हं, हं. हं.
तर तिथे थोडंसं आम्हाला जड गेलं. पण मग नंतर दोन्ही मुलं, दोन्ही सुना, नातू सगळेच जण डेकोरेशन करत होते.
अरे बापरे! हम्म.
प्रत्येकाचं डोकं वेगवेगळं लढत गेलं आणि आमचं डेकोरेशन छान सजलं.
हम्म. हीच सणांची खासियत असते ना, म्हणजे अख्खा परिवार एकत्रित येतो आणि ह्या आठवणी असतात आपण ज्या बनवतो आपल्या परिवारासोबत.
नक्की, नक्की, नक्की.
बाप्पा माझा घरोघरी या स्पर्धेत तुम्ही पार्टिसिपेट केलं, पण तुम्हाला काय वाटतं या स्पर्धेबद्दल एकंदरीत?
खूप सुंदर. म्हणजे आधी आधी पार्टिसिपेट करू नको करू अशी धाकधूक होत होती, पण जेव्हा आम्ही जेव्हा घरी व्हिडिओ काढला आणि त्याच दिवशी माझ्या नातवानी पहिल्यांदा शंखवादन केलं आणि ते सगळं पाहिल्यावर आम्हाला इतकं छान वाटलं की आम्ही म्हटलं आपण आपला व्हिडिओ तिथे पाठवूयात आणि तो पाठवला आणि त्याचं चीज झाल्यासारखं वाटतं, कारण आज आम्हाला बक्षीस मिळालं.
वाव, मस्त. <laughs> किती छान, म्हणजे खूप छान, खूप छान.
<laughs>
तुमच्याशी बोलून सुद्धा खूप छान वाटलं, तुमचा अनुभव ऐकूनही खूप छान वाटलं.
Thank you. Thank.
माझं नाव सौ शैलजा विश्वनाथ पवार, कासारवाडी pimpri चिंचवडमधून आली मी, पार्टिसिपेट केलं होतं.
या वर्षीची सजावट जी होती त्यावरचं म्हणजे त्यामागचं थीम काय होतं, कुठल्या थीमवर आधारित तुमचं डेकोरेशन होतं ते आम्हाला सांगा.
यावर्षी म्हणजे आपल्या रिसेंटली आता आपल्या pimpri चिंचवडमध्ये हुंडा म्हणजे हुंडाबळीच्या घटना घडल्यात, वैष्णवी हगवणे अगदी स्पेसिफिक, आणि आणखीनही होतात म्हणजे पुण्यामध्ये वगैरे.
बरोबर, हां.
तर तो विषय होता आम्हाला हवाय हुंडामुक्त मुक्त समाज, आम्हाला हवाय हिंसामुक्त समाज, ही आमची थीम होती.
हम्म. हम्म, हम्म, हम्म,
आणि त्याच्यातनं समाज प्रबोधन करावं, लोकांपर्यंत हे विचार जावा, कारण आजही म्हणजे विद्येचं माहेरघर असणाऱ्या पुण्यासारख्या शहरामध्ये आणि औद्योगिक नगरी असणाऱ्या pimpri चिंचवडमध्ये आजही या घटना घडतात 2025 21व्या शतकामध्ये.
हम्म, हम्म, हम्म. बरोबर. हम्म. हम्म, हम्म, हम्म.
तर ही कुठंतरी मनाला म्हणजे टोचणारी गोष्ट होती, त्यामुळं त्याच्याबद्दल मी हे केलं होतं, प्रतिकात्मक हे केलं होतं डेकोरेशन.
खूप वेगळी होती तुमची थीम आणि म्हणजे खरंच तुम्ही मला सांगितलं तरी माझ्या अंगावरती शहारा आला, एवढं छान वाटलं.
हो हो.
म्हणजे एवढी युनिक कन्सेप्ट तुम्हाला सुचली कुठून?
म्हणजे दरवर्षी म्हणजे मी आता एक 3 वर्ष तरी ह्याच्यामध्ये पार्टिसिपेट केलेलं आहे PCMCच्या ह्याच्यामध्ये, न्यूजच्या ह्याच्यामध्ये. आणि म्हणजे माझी एक नेहमी विचार असा असतो की रिसेंट काही जे हे आहेत म्हणजे 2023ला मी मिलेट इयर होतं तर त्याच्यावर हे केलं होतं, डेकोरेशन केलं होतं, कारण त्याचा वापर, मिलेट्सचा वापर, तृणधान्यांचा वापर समाजामध्ये व्हावा, आरोग्याच्या दृष्टीने ते खूप महत्त्वाचे आहेत.
हम्म, हम्म. हम्म.
तर तसं मागच्या वर्षी आम्ही ओला कचरा आणि सुका कचरा, आणि मी पर्सनली म्हणजे कचऱ्यापासून खत निर्मिती करते घरी, तर ती समाजामध्ये पण त्याचं पसरावं.
हम्म, हम्म, हम्म. हम्म.
आत्ताच आपल्याला pimpri चिंचवड महानगरपालिकेला बक्षीस मिळालेलं आहे स्वच्छतेच्या ह्याच्यात, आणि ते आपल्याला नंबर 1 करायचं, तर ती त्याच्या मागची थीम होती.
बरोबर. हम्म, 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 हम्म. येस, हां. हम्म.
तर तोही एक विचार होता, त्यामुळे मागच्या वर्षी ते केलं होतं. आणि आता हा रिसेंट विचार हे होता, त्यामुळे त्याच्यावर करावं असं वाटलं.
नमस्कार सर्वांना. आज दिलीप सोनेगर आयोजित माझा बाप्पा घरोघरी या उपक्रमाअंतर्गत छान अशा स्पर्धा घेतली गेली आणि PCMC online news Maval यांचं सुद्धा खूप कौतुक करण्यासारखं आहे की त्यांनी आज आमच्या सगळ्यांना विशेष या ठिकाणी बोलवून सगळ्यांचं कौतुक करून खरंच जवळजवळ 350 त्यांच्याकडे स्पर्धक असतानाही त्यांनी अगदी तावून सलाखून खूप छान असं 71 जणं काढले निवडून आणि आमचं सगळ्यांचं कौतुक केलं. त्याबद्दल मी मनपूर्वक सर्वांचे खूप खूप आभार राहीन. आणि जसं मगासपासून आपण ऐकतोय की पत्रकार हा लोकशाहीचा चौथा स्तंभ असतो, त्याप्रमाणे खरंच या पत्रकारांचं देखील कौतुक करावंसं वाटतं की या समाजामध्ये आज प्रत्यक्षात काय घडतंय आणि त्याचं पारदर्शक रूप असं ते आपल्या सर्वांपुढं मांडत असतात आणि याचा आम्हाला या पत्रकारांचा कायमच सार्थ अभिमान राहील. आणि त्यांना देखील दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. आपल्या सर्वांना दिवाळीला खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.